नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठानतर्फे मी सौप्रिया राजेंद्र माळी आपल्या सर्वांचे स्वागत करते. आज दसरा म्हणजेच विजय, उत्साह आणि चैतन्याने भरलेली विजयादशमी. या विजयादशमीच्या मी सर्वांना शुभेच्छा देत आपल्यासमोर माझ्या आठोळी सादर करते. सुंदर तोरणे सजली, सुंदर तोरणे सजली, दसरा सोनियाचा आला. सुंदर तोरणे सजली, दसरा सोनियाचा आला. विजय मिळवूनी श्रीरामांनी रावणाचा वध केला. विजय मिळवूनी श्रीरामांनी रावणाचा वध केला. माता दुर्गा शक्ती रूप, माता दुर्गा शक्ती रूप, महिषासुराचा संहार केला. माता दुर्गा शक्ती रूप, महिषासुराचा संहार केला. दाही दिशा सुखावुनी मानवाचा उद्धार झाला. दाही दिशा सुखावुनी मानवाचा उद्धार झाला. मानवाचा उद्धार झाला. धन्यवाद. आपणास माझ्या या आठोळी आवडल्यास आपण नक्कीच मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा समूहाच्या यूट्यूब चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद.